नमस्कार, मेघाज मराठी रेसिपीमध्ये आज आपण चुनगोळ्याची आमटी म्हणजेच गोळा पाणी करत आहे. त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यात आपण मध्यम आकाराचा एक कांदा आहे, त्यासाठी आपण एक मध्यम आकाराचा कांदा इथे कापून घेतलेला आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडं जिरं घेतलेलं आहे आणि 1 चमचा एवढा आपण खोबरा किस इथे घेतला आहे. खोबरा किस अगदी ऑप्शनल आहे, पण भाजीला छान चव येते, त्यामुळे टाकण्यास हरकत नाही. त्यात आपण थोडीशी हळद टाकू, 1 चमचा लाल तिखट टाकू. तिखट तुम्ही चवीप्रमाणे टाकू शकता, कमी किंवा जास्त. हा कांदा लसूण मसाला आहे, हा आपण 2 चमचे इथे टाकणार आहे. आणि याचा आपण मिक्सरवर छान बारीक वाटण तयार करून घेऊ. हे वाटण होईपर्यंत आपण कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आपण अर्धी वाटी एवढं तेल टाकू, म्हणजे आपलं वाटण तयार होईपर्यंत आपलं तेल तापलेलं राहील. आपलं वाटण छान तयार झालं आहे, आपलं तेलही आता छान तापलं आहे. आता आपण त्यात थोडीशी जिऱ्याची फोडणी देऊ तेलात आणि आपलं जिऱ्याला तडका आला की आपण त्यात हे वाटण टाकून घ्यायचं आहे. ही आपली पारंपरिक रेसिपी आहे. जेव्हा भाजीला काही नसलं तेव्हा आपण ही रेसिपी करू शकतो. खूप चवदार आणि टेस्टी लागते. आता आपल्याला आपण वाटण करतानाच आपण लाल तिखट, हळद, मसाला घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला यात आता एक्स्ट्रा कुठलाही मसाला ॲड करायचा नाही आहे. फक्त आता याला छान फ्राय करून घ्यायचं आहे, कारण की आपण हिरवी मिरची आणि कांदा हा कच्चा घेतला होता. आता हा आपल्याला तेलावर छान फ्राय होईल तोपर्यंत आपण गोळ्यांची तयारी करू. गोळे तयार करण्यासाठी मी इथं एक छोटी वाटी भरून एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण थोडीशी हळद घालणार आहे, लाल तिखट, थोडासा मसाला, थोडंसं मीठ आपण यात ॲड करू चवीनुसार. त्यात आपण 2 चमचे एवढं तेल ॲड करून घेऊ आणि 2 ते 3 चमचे एवढं पाणी घालून आपण हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आधी आपण तेलात हे छान मिश्रण कुस्करून घेऊ आणि आता याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहे.
आपल्याला हे छान घट्ट भिजवून घ्यायचे, म्हणजे आपले जे गोळे होतात ते छान खुसखुशीत असे होतात, ठिसूळ होतात. हे पीठ जर थोडं पातळ झालं तर ते गोळा जो आहे ना तो चामट लागतो. असा आपण छान असा घट्ट हा गोळा तयार करून घेतलेला आहे. हा आपण एका डिशमध्ये ठेवू आणि ज्यात आपण हे पीठ भिजवलं होतं ना ते भांडं किंवा ती वाटी, ती डिश जे असेल ते, त्यात आपण थोडं पाणी टाकून हे पीठ असं व्यवस्थित, थोडंसं पीठ राहिलेलं असतं त्या भांड्याला ते, आणि थोडंसं आणखी घेतलं आणि थोडंसं छान हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याचं काय करायचं हे मी तुम्हाला पुढे रेसिपीत सांगणारच आहे. आपला मसाला आता छान तेलावर फ्राय झाला आहे, छान त्याला तेल सुटायला लागलंय. आता आपण गॅस मोठा करायचा, एक अर्धा मिनिटभर असा छान हलवून घ्यायचा आणि आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे ते पाणी आपण या मसाल्यात ॲड करू. आणि याला आता छान उकळी येऊ देऊ, तोपर्यंत आपण गोळे तयार करून घेऊ. असा तेलाचा हात घ्यायचा, असा छान रोल तयार करू आणि याचे छोटे छोटे असे आपण गोळे तयार करायचे. आपले गोळे छान तयार करून घेतले आपण. आपल्या या पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. पाण्याला छान उकळी आली, गॅस मोठा करायचा आणि मग आपण यात गोळे सोडायचे, म्हणजे ते गोळे छान शिजून वरती येतात. जर तुमचं पाणी उकळलं नाही तर ते गोळे असे त्यात वितळून जातात आणि छान भाजी होत नाही. तर आपण यात छान हे गोळे सगळे टाकून घेऊ आणि यात आपण आता चवीनुसार मीठ ॲड करून घेऊ. आणि आपण जे हे पाणी तयार करून घेतलं होतं, आपण जे पीठ भिजवलं त्याच भांड्यात आपण थोडंसं पाणी टाकलं होतं आणि थोडंसं पीठ त्याला लागलेलं होतं, त्यात आपण असं पातळसर असं सारण तयार करून घेतलेलं आहे आणि ते यात टाकायचं, म्हणजे आपल्या भाजीला छान दाटपणा येतो.
आता ही भाजी छान उकळी येऊ देऊ आणि मग भाकरीसोबत किंवा पोळीसोबत तुम्ही छान सर्व करू शकता. अशी आपली चुनगोळ्याची भाजी तयार झाली आहे. अशी आपली चुनगोळ्याची आमटी छान शिजून तयार झाली आहे. हे आपले गोळे छान शिजून मोठेही झाले आहेत. आता आपण ही डिशमध्ये छान सर्व करून घेऊ आणि तुम्ही हे भाकरीसोबत किंवा पोळीसोबत छान खाऊ शकता. अशी आपली छान चुनगोळ्याची आमटी, तुम्ही याला गोळा पाणी असेही म्हणू शकता, ही तयार झाली आहे. ही आपण छान बाउलमध्ये सर्व करून घेतली आहे. यात थोडीशी आपण कोथिंबीर टाकू, थोडासा खोबऱ्याचा किस टाकू आणि ही सर्व करू. अशी चुनगोळ्याची आमटी तुम्ही नक्की करून पहा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्ही याला रेसिपीला काय म्हणता. Thank you.